ते लक्षात आली संधी आणि मी झपाटून काम केलं. तो एकदाही ना कोकरेंचं नाव घेतो, ना लवटेंचं नाव घेतो, ना गोपनेंचं नाव घेतो, ना शिंदेंचं घेतो. हा मनुष्य स्वभाव धरून तुम्हाला आयुष्य जगता आलं पाहिजे. व्यवसाय तसाच आहे, व्यवसाय याच्यापेक्षा वेगळा नाही. आता मी माझ्या मूळ विषयावरती येतो की तुम्हाला जर पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये किंवा आपण शहरामध्ये अभ्यास करत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तीन टाईपचे one tier, two tier, three tier असे शहराची गणना केली जाते. मुंबई, पुणे, नागपूर ह्या मोठ्या शहरात ह्या फर्स्ट क्लासमध्ये येतात. सातारा, सांगली, सांगली नाही सातारा, अजून छोटी छोटी शहरं आहेत, ह्या दोन क्रमांकाच्या ह्याच्यामध्ये येतात लोकसंख्येच्या आणि तिथल्या उद्योगधंद्याच्या दृष्टीने. आणि तिसरं अजून एक तालुक्याची ठिकाणी येतात. ह्या तीन ठिकाणी वेगवेगळे मिळणारे उत्पन्नाचे सोर्सेस आणि त्याचं मल्टिप्लाय करून वाढणारं त्याचा क्रम, त्याचा ग्राफ हा वेगवेगळा येऊ शकतो. जे पुण्यामध्ये मी जी लॉन्ड्री टाकली होती तीच जर मुंबईला टाकली आहे किंवा तीच जर दुबईला टाकली तर त्याचा ग्राफ वेगळा आहे, फरक पडणार आहे. तसं हे आहे की जर समजा तुम्हाला गावाकडे एखादी जागा घेतली तर चढाओढीने जे भाव वाढतात ते वेगळे असतात, ते नॅचरल भाव नसतात. आज पुणे शहरामध्ये पुण्याच्या आजूबाजूला सदाशिवपेठ, नारायणपेठ हे भरलेलं जरी असलं तरी त्याही ठिकाणी चांगल्या संधी आहेत. आता आपल्याला पहिल्यांदा हे ठरवावं लागेल की आपल्याला प्रॉपर्टीमध्ये नेमकं करायचं काय. मला अजून आठवतं की माझ्या वडिलांची एक वेळ गरज होती की त्यांना पुण्यामध्ये सर्वायवल व्हायचं होतं. सर्वायवल होणं म्हणजे घरच नाही, व्यवसाय नाही, नोकरी नाही, फक्त गरजेचं होतं ते म्हणजे राहणं. आणि मग त्या परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या आजूबाजूच्या खडकमाळाळी परिसर हा धनगर समाजासाठी खूप जीवदायी जीवनदायी प्रवास असणारा परिसर आहे की त्या परिसरामध्ये आपल्या समाजाचे पाच पन्नास लोक भले ते शिकले नसतील, हमाली करत असतील, पण एकमेकांना आधार देऊन ते काम करायचे. गावाकडचा एखादा माणूस आला तर त्याला त्या ठिकाणी आधार मिळायचा, कुठंतरी मंदिरामध्ये झोपायची व्यवस्था व्हायची आणि ते ए लोक एकमेकांना त्या काळातली माणुसकी, त्या काळातला संचार, त्या काळातला लोकांची एकमेकांकडे बघण्याची दृष्टी खूप वेगळी होती. अशा वेळी त्यांना सायकलवरती शेवरीचा धंदा करायची गोष्ट कुणीतरी शिकवली आणि त्यांनी मग तिथून पुढं प्रवास केला, मग लग्न झालं आणि नंतर मग त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला राहायला घर पाहिजे. त्यावेळी आपल्या समाजाच्याच एका माणसाने त्यांना सांगितलं की मी आता गावाला चाललो आहे, हे माझं झोपडं आहे. काय आहे? हे माझं झोपडं आहे. आणि दांडेकर पूलच्या या वस्तीमध्ये तेव्हा नवीनच झोपड्या झाल्या होत्या, त्या ठिकाणी केवळ साठ रुपयांना केवळ साठ रुपयांना दांडेकर पूल या वस्तीमध्ये माझ्या वडिलांनी ते झोपडं विकत घेतलं. ते साठ रुपयेसुद्धा त्यांनी दहा दहा रुपये करून दिले. आता त्या दांडेकर पुलामध्ये मी सहावी पाचवी सहावीत असताना आलो आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण दांडेकर पूल झोपडपट्टीत राहतोय.
आता त्याला वसाहत वगैरे म्हणणं हा तिथल्या लोकांचा एक गरज आहे. आपलं स्टँडर्ड कधीच वाटत नाही लोकांना आपलं खाली असावं, आपलं स्टँडर्ड वर असावं. चाळीमधले लोक आपल्याला बिल्डिंग म्हणतात, साध्या सोसायटीतले लोक आम्हाला फाईव्ह स्टार सोसायटी म्हणतात. हे प्रत्येकाच्या विचार करण्याची पद्धत आहे आणि जगण्याची ती आहे. पण त्यावेळी दांडेकर पूल या वस्तीमधनं आम्हाला असं वाटायचं, मला निदान, की आपण ज्या ठिकाणी राहतो आहे तो परिसर एकदमच याच्यामध्ये बिल्डिंगमध्ये राहणारे लोक काहीतरी वेगळे आहेत. मला हेही माहीत नव्हतं की याला फ्लॅट म्हणतात किंवा हे काय, परंतु ते लोक वेगळे, त्यांचं स्टँडर्ड वेगळं, त्यांची राहणीमानाची पद्धत वेगळी आणि वस्ती विभागामध्ये राहण्याची पद्धत वेगळी होती. पण माझ्या वडिलांनी त्यावेळी जे बीज रवलं ते साठ रुपयांचं, म्हणून त्याच्यातून त्यांनी जे घर घेतलं ते साठ रुपयाचं घर पुढं मागं झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये गेलं आणि मग आम्हाला अप्पर या चाळीतल्या ठिकाणी घर मिळालं. आता त्या घराची किंमत त्यावेळी सत्तर रुपयाच्या घराची किंमत ही झाली चार हजार रुपये. ते चार हजार आमच्याकडे नव्हते. सरकारी जागेमध्ये जे जे लोक राहायचे त्यांच्यापैकी कुणाकडेही ते चार हजार रुपये नव्हते. आणि मग सरकारनेच योजना काढली होती, हुडको नावाची एक संस्था होती, तिने त्या योजनेला कर्ज दिलं होतं आणि त्या कर्जामध्ये त्या लोकांना फक्त एकशे सत्तर रुपये भरायचे हप्ता आणि हजार बाराशे जे असेल ते तुमच्याकडे डाऊन पेमेंट टाकायचं आणि ते चाळीतलं घर मिळायचं. माझ्या आयुष्यामध्ये मी ज्या झोपडपट्टीमध्ये जीवन जगलो, म्हणजे गावाकडे जे जीवन जगतात लोकं ते फार संपन्न जीवन जगतात. गावाकडं कसं असतं की गावामध्ये तुमची जमीन असते किंवा तुमचं काहीतरी पाळंमुळं तिथं रुजलेली असतात, तुम्हाला आजूबाजूला भरपूर जागा असते. पुणे शहरातल्या, मुंबई शहरातल्या, सोलापूर शहरातल्या झोपडपट्ट्यांमध्ये जगणं हे गावातल्या कित्येक संपन्न आयुष्यापेक्षा फार खतरनाक आयुष्य असतं. त्या ठिकाणी तुमच्या आजूबाजूला कोणता शेजारी येईल याची तुम्हाला तिळमात्र काही खात्री नसते आणि अशा वेळी तुम्ही सर्वायवल करत असताना तुम्हाला अनेक अडचणी येतात. कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा, टाकल्याला कुठला काय कसा येतो शेजारी माणूस हे तुम्ही सांगू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये तिथं पाण्यावरून भांडणं असतात. एकच नळ कोंडाळं त्या नगरसेवकांनी त्याही काळात होतं तसं, एकच नळ कोंडाळं दिलेलं असतं, त्या ठिकाणी आपला नंबर लागला पाहिजे. त्याच्यानंतर कचऱ्याचा कुठं टाकायचं, संडास बाथरूमला कुठंतरी बाहेर जायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्या झोपडपट्ट्यांमध्ये ज्या लोकांनी सर्वायवल केल्यात त्यातला मी एक आहे आणि बरेच लोकं त्याच्यामध्ये आहेत. गावातलं आयुष्य, संपन्न आयुष्य जगलेले लोकं हे आयुष्य फारसं जगू शकत नाहीत, अशी ती परिस्थिती असते. आज पुण्यामध्ये बराचसा बदल झालेला आहे, कारण प्रत्येक माणसाला संडास बाथरूम हे व्यवस्थित मिळतं. अगदी सार्वजनिक शौचालय जरी असलं तरी त्याची संख्या वाढवलेली आहे. त्या काळामध्ये दोन दोन तीन तीन हजार लोकांमध्ये एक दोनच शौचालय असायचे आणि बरेच लोकं मग शौचालयाच्या बाहेरच त्यांचा कार्यक्रम उरकायचे. एवढी घाण, एवढ्या बकाल अवस्थेमध्ये त्या.